Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आता आपण दादर येथील शिवाजी पार्कवरती आहोत. आज दुपारी थोड्या वेळाने या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीची सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि MIMचे सर्वसर्वा असदुद्दीन ओवैसी हे दोघं मार्गदर्शन करणार आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता यांच्यासाठी भव्य असा हा विचारमंच तयार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ 5 ते 6 लाख अन्वय येण्याची शक्यता असल्याचे पोलिसांच्या सूत्राकडून वर्तवण्यात येत आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांच्या बसण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
Jaibheem साथींनो, Jaibheem. आता काहीतरी आवाज आला धनधणीत. माझं नाव दुर्गा आणि कालच माझा प्रवेश वंचित बहुजन आघाडीमध्ये झालेला आहे. आता कुठेतरी वाटतंय की आपले बाबासाहेब परत आलेत, म्हणजे आपल्याबद्दल विचार करणारे जी व्यक्ती आहे, म्हणजे एवढे दिवस नव्हते, कुठेतरी म्हणजे सेक्युअर असे आहोत म्हणून वाटत नव्हतं. आज खऱ्या अर्थाने आपले बाबासाहेब परत आलेले आहेत. मी वैदू समाजाची, वैदू समाज हा भटक्या विमुक्त समाजात येतो आणि भटक्यांना तर आधीपासूनच म्हणजे वैदू असो किंवा पारधी असो किंवा नंदीबैल असो, तर त्यांना तर वाईट टाकलेलंच आहे सगळ्यांनी, कारण त्यांचे मोठमोठे प्रश्न त्यांचे सॉल्व्ह होत नाहीयेत, तर आमच्याकडे कुठून लक्ष देणार. आज स्वतः बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वतःहून घेऊन, म्हणजे स्वतःहून विचारून, म्हणजे या पक्षात आम्हाला त्यांनी जे पद दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आमच्याबद्दल जे विचार केलाय तर ते कुणीच आजपर्यंत केलेले नाही आहे. म्हणून आता कुठेतरी असं वाटतंय ज्या महिला पीडित असो किंवा ज्या महिलांना दुय्यम स्थान या देशात दिलेला आहे तर तो आज बदलता येणार आहे, कारण आपले आलेत बाळासाहेब आपले परत. तर त्यामुळे आता आपण सगळ्यांनी एक होऊन, म्हणजे एवढे दिवस आपल्याला आपल्याच राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वाटून टाकलेलं, पण हा जो वेळ आलाय तो पुन्हा येणार नाही. जी आपली वंचितांची ताकद आहे ती पुन्हा आपण सगळ्यांना दाखवायला पाहिजे. आणि या भारत सारख्या देशात ज्यांनी म्हणजे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, त्याच भारतात बाळासाहेब कसेही त्यांची सत्ता आलीच पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्या लोकांनी प्रयत्न केला पाहिजे. आम्ही भटके आणि आम्ही वैदू समाज, महाराष्ट्रातील जेवढा वैदू समाज आहे तो पूर्णपणे या पक्षाला, वंचित आघाडीला पूर्णपणे आमचा पाठिंबा असेल. वेळ कमी आहे त्यामुळे पूर्णपणे बोलू शकत नाही, त्यामुळे परत आपल्या सर्वांना Jaibheem, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.